हां, हां.
माझ्या वडिलांनी मेंढ्या राखल्यात, 20 वर्ष घर सोडून राहिले.
बर. बर.
आता आपण जो 15 दिवस दिंडीचा प्रवास करतो, आपल्याला किती त्रास होतो. सकाळी लवकर उठा.
बरोबर.
आज जवळपास घरापासून मी 250 ते 300 किलोमीटर अंतरावर राहते, हॉस्टेलला राहते. सुंबरान मांडल सुंबरान कुणाला सुंबरान. आज माणूस माणसाचा वैरी आहे, आज मुलगा स्वतःचा मुलगा आईचा वैरी आहे आणि आई सुद्धा सख्या मुलाला मारतीये. हे आजकालच्या या ठिकाणी या जगात चालू आहे. जास्त तर मोबाईलच्या आहारी गेलीत किंवा अजून खूप अशी विचित्र किंवा वेगळी क्षेत्र आहेत जिकडं मुले आज केंद्रित होत आहे आणि हळूहळू आपली संस्कृती संपत चालली आहे.
हां. हं.
तर तुमच्या घरी काही कार्यक्रम आहे किंवा कोणत्याही कारणास्तव आता सध्या सांगोला, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी खूप क्रेज.
हां. हं.
एकमेव अशी महिला आहे की जी धनगरी ओवी गाते.
हं. हं, हं, हं.
आज तुम्ही यूट्यूबला सर्च करा तर व्हिडिओ वगैरे तुम्हाला अशी देणगी राहते. प्रत्येक माणसाकडे एक कोणता तरी गुण असतो.
हं.
तर ते असं आहे की ह्याच्यात कोणतंही हातात कोणतंही वाद्य द्या तुम्ही, पखवाज दिला तर हा पखवाज वाजवतो, तबला.
वाजवतो. तर मंडळी, प्रत्येकाचा एक ग्रह असतो की ज्याला काय कामधंदा नाही, काय नाही, तीच माणसं अशी दिंडीत जातात, वारीत जातात. ज्याला काम आहे, जी उच्च पदावर आहे, ते अशी माणसं कधी कुणी दिंडीत जात नाही, असं प्रत्येकाचा ग्रह आहे. पण आपल्या दिंडीमध्ये एक असं व्यक्तिमत्व आलेलं आहे की तुम्हाला समजेल ते काय. आता आपण त्यांची मुलाखत घेऊ. तर हिचं बाळा नाव सांग तुझं.
रामकृष्ण हरी.
हां.
माझं नाव अहिल्या नवनाथ लवटे आहे.
हां. तर आता कितवीला आहे तू?
मी आता 12वी शिकत आहे यांना.
12वी शिकत आहे. बरं, 10वीला तुला किती मार्क होते?
10वीला मला 82% .82 होते.
बरं, ही झालं शिक्षणाचा भाग. अजून इतर कुठल्या कुठल्या क्षेत्रात आहे तू?
खेळात आहे,
हां, खेळात आहे.
प्रॉपर मी खेळाडू आहे.
हां,
मी वयाच्या आता 5वीपासून कुस्ती खेळत आहे.
कुस्ती खेळते, बरोबर आहे.
तर कुस्तीची सुरुवात मी अकलूज या ठिकाणाहून केली. नंतर मी पुणे, कोल्हापूर, तसेच आता सध्या संभाजीनगर येथे शिकत आहे.
हां. बरं.
तर या कुस्ती क्षेत्रामध्ये
हां, बोल बोल बोल.
माझी आवड माझ्या वडिलांमुळं मी या क्षेत्रात आले.
हां.
या ठिकाणी त्यांनी माझे गुण ओळखून मला या क्षेत्रामध्ये टाकलं.
हां हां.
नंतर ना
आता कुठल्या कुठल्या ह्याच्यावर तू गेलेले आहे खेळायला?
सरकार मान्य म्हणजे प्रत्येक वर्षी गव्हर्नमेंट एक स्पर्धा घेत असतं, SGFI त्याला म्हणतात, म्हणजे school game federation of India.
हां हां. बरं. हम्म.
तर या स्पर्धेमध्ये मी 2024मध्ये नोव्हेंबरमध्ये स्कूल गेम्स लेवल फेडरेशनमध्ये नॅशनल लेवलला सुवर्णपदकाची मानकरी मी त्या ठिकाणी ठरले.
कधीची घटना आहे?
26 नोव्हेंबर, 22 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर जम्मू काश्मीर येथे 2024ला स्पर्धा झाली होती.
2024ला. हां. हां.
त्या ठिकाणी 500 ते 600 खेळाडूंनी त्या ठिकाणी आले होते खेळण्यासाठी.
कुस्ती. हं.
हां, प्रत्येक वजन गटात एक सुवर्ण, एक सिल्वर, रौप्य आणि एक कांस्य राहतं.
हं. हां, हां, हां.
तर त्या संपूर्ण खेळामध्ये मी 70 किलो वजन गटामध्ये खेळली, 17 वर्ष गटामध्ये.
हं. हां, हां, हां.
तर त्या 600 खेळाडूमध्ये मी एकमेव अशी खेळाडू आहे जिला त्या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून मला सन्मानित करण्यात गेलं.
हं. आणि
त्या ठिकाणी मला त्यांनी ते सन्मानचिन्ह वगैरे दिलं, सुवर्णपदक आणि सन्मानचिन्ह.
सुवर्णपदक भेटलं.
मग पुढं जाऊन आजकाल समाजामध्ये अशी एक अफवा आहे किंवा मुलींनी नाही शिकलं पाहिजे किंवा मुलींना बाहेर शिकायला टाकत नाही.
हां. मुली कुस्ती कधी करत नाहीत. कुस्ती खेळत नाहीत कधी.
हां, मुलींचे खेळ काय राहतात, लगोऱ्या, लंगडी, गजगे वगैरे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर याच्या पुढे जाऊन जेव्हा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची मुलगी ताराराणी पुढे जाऊन ते शिवाजी महाराजांच्या सुनबाई झाल्या, तर त्या ठिकाणी जे सरसेनापती हंबीरराव मोहिते होते त्यांनी त्या ताराराणींना गजगे, लगोऱ्या, पिंगा न खेळू देता त्यांच्या हातामध्ये त्या साली त्यावेळेस सुद्धा तलवार दिली होती.
हां. हां. हां, हां, हां. हां. हां.
का तर उद्या गनिम चालून माझ्या दारात आले तर माझ्या मुलीला त्यांनी हात देखील नाही लावू शकले पाहिजे, माझ्या मुलींनी त्यांचे हात कापले पाहिजे.
हां. हां, बरोबर आहे ना. बरोबर.
तर कुठंतरी तोच विचार माझ्या वडिलांनीही घेतला आणि आज मला पैलवान केले.
हां. बरं.
आणि आजकाल आपण खूप गोष्टी अशा ऐकतो की या ठिकाणी मुलींवर असे अत्याचार झाले, तिथं तसं झालं.
हं. बरोबर आहे.
मग कमीत कमी आज तुमची मुलगी जर कॉलेजवरून घरी एकटी येत असेल आणि पुढून जर दोन मुलं तिला आडवी आली आणि तिच्याकडे वाईट नजरेने पाहिलं तर त्या मुलीत तेवढी ताकद पाहिजे की तिने त्या दोन मुलांना तरी तिथं आडवं केलं पाहिजे.
हां. हां.
बस एवढा एक संदेश मी मुलींना देऊ इच्छिते की स्वतःच्या संरक्षणा एवढं तरी तुम्ही सक्षम आणि कणखर व्हा.
बरोबर आहे, बरोबर आहे. सगळ्यांना. सगळ्या मुलींना. बरोबर आहे.
नंतर आजकालच्या मुली पावडर, क्रीम, साबण कोणतं लावल्यावर मी कशी दिसल, कशी सुंदर दिसल, माझी हेअरस्टाईल कशी केल्यानंतर कोणती वेणी घातल्यावर मी छान दिसल, कोणता ड्रेस घातल्यावर छान दिसल, याच्यावर आज मुलींचं लक्ष गेलेलं आहे.
सगळं, सगळं, सगळं. हां, हां, हां. ह्याच्याकडे लय लक्ष आहे. ह्याच्याकडे लय लक्ष आहे. हां. हां.
पण आज तुमच्या भविष्यासाठी हे घातक आहे.
हं, हं, हं.
आज तुम्ही स्वतः सक्षम व्हा.
हं.
पुढे जाऊन तुम्ही जेव्हा तुमचं करिअर घडेल तेव्हा तुम्ही तुमचे छंद जोपासा जे तुम्हाला मुलींसारखे राहण्याचे असतील ते.
हं. बरोबर आहे. हां, हां, हां.
पण तुम्ही अयोग्य वेळेत अयोग्य गोष्ट केली तर पुढं तुमच्या भविष्यासाठी ते धोकादायक असू शकतं.
हां. धोकादायक आहे. बरोबर आहे. तर मुलींसाठी हिनं एकदम चांगला असा संदेश दिलेला आहे. आणि अजून तिथं काय काय छंद आहेत ते पण अजून बघू. तर दिंडीत यावं असं कसं वाटलं तुला?
म्हणजे एक लहानपणापासून मनाला असलेली आवड, आमचे गुरुवर्य सुभाषबाबांना देखील माहीत आहे की मी अगदी लहान लहान चौथी पाचवीच्या वयाची होती तेव्हा आमच्या गावामध्ये व्यासपीठ चालक सप्ताहातील गुरुवर्य आदरणीय सुभाषजी महाराज वाघमोडे आहेत.
हां. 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 हां, हां,
तर लहानपणी ते आमच्या इथं फक्त सप्त्यामध्ये हरिपाठाला यायचे.
हां हां हां.
तेव्हा मग आम्ही त्या ठिकाणी पावले खेळायचो.
हां.
तेव्हापासून ते असं आवड लागून गेलेली होती.
बरं बरं.
नंतर ना माझं प्रॉपर गाव नाडी आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हं.
पण आम्ही वडिलांनी शेती मुंगशी या ठिकाणी घेतली एक 4-5 वर्षापूर्वी.
हं. हं.
तर आम्ही त्या ठिकाणी स्थलांतरित झालो राहण्यासाठी.
हं, हं, हं.
मग गावात आमच्या म्हणजे मुंगशी गावामध्ये भजन कीर्तन हे अखंड चालूच राहतं.
हं.
रोज हरिपाठ होतो म्हणजे होतोच.
हं, हं, हं.
त्या ठिकाणी आमच्या गुरुवारी अक्कुताई गावले यांची संगत मला लागली. मग त्यांच्या समवेत दररोज हरिपाठ, मग आवड लागली एक परमार्थाची.
हं. हं, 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 हं.
पुढे जाऊन मग असेच आमचे आदरणीय नागेश महाराज वलगे यांनी आणि सुभाष महाराज असतील, अक्कुताई असतील, यांनी एक कीर्तनाबद्दल किंवा परमार्थाबद्दल यांच्यामुळे, यांच्या संगतीमुळे आवड लागून गेली.
हं, हं. हं, हं, हं. हं. बरं बरं.
मग माझं पहिलं कीर्तन या ठिकाणी तरडगाव या ठिकाणी बाबांच्या वारीमध्ये यांनी मला संधी दिली.
तरडगावला. हां.
मग आमचे माऊली मामा असतील केमचे, आमचे रवींद्र महाराज असतील, यांनी मला प्रोत्साहन दिलं कीर्तन करण्यासाठी.
बरं बरं.
मग माझं पहिलं कीर्तन त्या ठिकाणी झालं. नंतर ना गावाकडे जाऊन होत राहिली कीर्तनं, असंच अभ्यास होत राहिला. आणखी एक समाजामध्ये एक अशी अफवा आहे की पैलवान पैलवान झालं म्हणजे मांसाहार करावाच लागतो.
हां. हां, हां. ते लय महत्त्वाचा मुद्दा आहे.
हां,
आता बऱ्याच जणांचा असा ग्रह आहे की बाबा जर का तुम्हाला ताकद कमवायची, जर का तुम्हाला कुस्त्या करायच्यात किंवा कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला मजबूत बनायचं असेल तर मांसाहार केला पाहिजे. तर हे असं एक व्यक्तिमत्व आहे की बिना मांसाहाराचं आज हिनं सुवर्णपदक मिळवलेलं आहे. हिच्या गळ्यात माळ आहे अजून, ते लय महत्वाचं आहे. आणि मला तेच दाखवायचं आहे सगळ्यांना की मांसाहार न करता सुद्धा तुम्ही ताकद कमवू शकता आणि तुमच्यात तेवढा जोश आणि तेवढी शक्ती तुमच्यात राहू शकते.
आता ह्या विषयावर बोलायचं म्हणजे असं आहे की हिंद केसरी नावाचा एक पुरस्कार आहे.
हम्म.
तो हिंद केसरी पुरस्कार मिळवण्यासाठी या पूर्ण विश्वामध्ये तुम्ही कोणत्या पैलवान तुमच्यासमोर आणा, तुम्ही त्याला चितपटच केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
तर असा हा पुरस्कार आपल्या महाराष्ट्रातले लातूरमधले हरिश्चंद्र मामा बिराजदार यांना हा पुरस्कार मिळालेला आहे.
हम्म. हम्म.
पण हे लहानपणापासून प्युअर व्हेजिटेरियन आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर मग असं काही नाही की मांसाहार करावाच लागतो, हे तुमच्या मनाचे आणि जिभेचे चोचले आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर दूध हे पूर्ण अन्न आहे.
बरोबर.
यानंतर मांसाहार सोडला तुमच्याकडे खूप सारे आपल्या जे ऋषीमुनी जे होऊन गेले त्यांनी कितीतरी वनस्पतीपासून आपल्याला मिळणारी पोषक तत्वे आहेत, हे आपण त्याच्यापर्यंत पोचलो नाही की त्यांनी आपल्यासाठी काय काय लिहून ठेवलंय, कितीतरी आपल्यासाठी आयुर्वेदाने लिहून ठेवलंय.
भाज्या येत्या, वनस्पती येत्या. हां. बरं.
तर असं काही नाही की बा मांसाहारच करावा
मांसाहारच करावा. बरं. आणि इकडं हिचा भाऊ आहे, तर तुझं नाव सांग.
माझं नाव शिवाजी नवनाथ लवटे.
बरं. तुला कुठल्या कुठल्या क्षेत्रात आवड आहे आता?
भजन, कीर्तन, ओव्या गातो, ढोल वाजवतो ओव्यामध्ये, अर्धे गाण्यात हलगी वाजवतो.
हां. बरं. बरं बरं बरं. पकवाज पण तुला चांगला जमतो वाजवायला. आता दिंडीमध्ये आपण चालत येत असताना पकवाज हे जास्तच असायचा.
जमतो पकवाज, तबला.
अजून दोघं तिघे जण आहेत ते पकवाज मस्त एकदम सुंदर वाजवतात. तर तुमच्या घरी ओव्या पण गायल्या जातात?
हो, माझ्या मम्मी पप्पा गातात, त्यांच्या मागे आम्ही बी दोघं शिकलेलो आहोत.
बर.
दोघं कार्यक्रमाला जातो आम्ही.
बरं, एखादी ओवी सादर करता येईल का आपल्याकडे? बस आता ढोल नाही काय नाही, पण एखादं कडवं ओवीतलं ही म्हणायचं मग का?
त्याला वाद झाला.
त्याला ढोल लागतो वाद्य.
वाद्य नसा ना का आपल्याकडे आता काहीच नाही, मग एखादी ओवी अशी.
हो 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 म्हणायचं.
दोघं म्हणायचं का मग सगळं?
ओ हो हो, सुंबरान मांडल, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सावळ्या पांडुरंगाला, सावळ्या पांडुरंगाला, विठवरल्या हारीला, विठवरल्या हारीला, माझ्या रुक्मिण मातला.
तर एकदम मस्त सादरीकरण दाखवलं.
तर हा ओवीचा असा विषय आहे की धनगर समाजामध्ये ही ओवी गायली जाते.
हां.
म्हणजे ओवी असा विषय की समजा आता पुंडलिक रायाचं चरित्र या ठिकाणी जर ओवीमध्ये गायचं म्हणलं तर अगोदर ते चरित्र भाषा नुसतं असं भाषण कसं करतो तसं भाषण केलं जातं, जे सांगितलेलं आहे त्याच्यातच त्याला चाल लावून गायलं पण जातं.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
तर मग माझी आई एकमेव अशी महिला आहे की जी धनगरी ओवी गाते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज तुम्ही यूट्यूबला सर्च करा तर व्हिडिओ वगैरे तुम्हाला दिसतील.
तुमचे काय व्हिडिओ आहेत का युट्यूबला?
हो, खूप आहेत.
बरं बरं बरं. काय चॅनेलचं एखादं नाव तुमच्या असं?
त्या ठिकाणी चॅनल वगैरे आमचा स्वतःचा नाही आहे, असे जे ओवी प्रेमी आहेत त्यांनी टाकलेले.
बरं बरं. हां.
तर लताताई लवटे धनगरी ओवी तुम्ही असं सर्च केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील.
हां.
तरी धनगरी ओवी शिवाजी लवटे असं एक चॅनल काढलेला आहे मी आता.
बरं बरं. हां. तुझा पण चॅनेल आहे एक.
हो, काढलाय नवीन आता, मग त्याच्यावर आहे ते खूप व्हिडिओ.
हां हां हां. अजून एक नाव सांग चॅनेलचं.
धनगरी ओवी शिवाजी लवटे असं एक चॅनल आहे.
हां. बरं. तुम्ही आणि हे पण समजा ओव्या कुठं गायच्या असतील तर तुम्ही तिथं जाता पण?
आता समजा तर तुमच्या घरी काही कार्यक्रम आहे किंवा कोणत्याही कारणास्तव सध्या सांगोला, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी खूप क्रेज चालू आहे धनगरी ओव्याची.
हां. हम्म. हां.
तर सर्वत्र पुरुष गातातच, पण एक महिला गातीये, एक स्टेजवर उभं राहून एवढ्या मोठ्या जनतेच्या समोर एक महिला ओवी सादर करतीये.
हां हां हां. हां.
आज कीर्तन महिला करतात, सगळ्या गोष्टीत महिला आहेत आज. पण एक ओवी असं क्षेत्र आहे ज्या ठिकाणी महिला नाही, माझी फक्त आई आहे.
हां हां हां. हां. हां.
त्या ठिकाणी आता आईच्या पाठोपाठ आईच्या पावलावर पाऊल ठेवण्याचं काम मी करतीये.
बरं.
एक संस्कृती जपण्यासाठी मी त्या क्षेत्रात देखील उतरलेली आहे.
हां हां हां.
तर हा माझा भाऊ शिवाजी लवटे.
हां.
तर कोणत्याही याला एक देवाची अशी देणगी राहते, प्रत्येक माणसाकडे एक कोणता तरी गुण असतो.
हम्म.
तर ते असं आहे की ह्याच्यात कोणतंही हातात कोणतंही वाद्य द्या तुम्ही, पखवाज दिलं तर हा पखवाज वाजवतो, तबला द्या, कोणतंही वाद्य द्या तुम्ही, मग हलकी ढोलकी ढोल काय असेल ते द्या, तो वाजवतो.
वाजवलं.
आणि विशेष असं आहे की ह्याला जे वाद्य वाजवता येतं त्या वाद्यावरती मी गायन करू शकते आणि ज्याच्यावर मी गायन करू शकते त्याच्यावर हा वाजवू शकतो असं.
झांज वाजव. हां. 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 बरोबर आहे.
आणि हे संस्कार आमच्यावर गर्भसंस्कार ज्याला म्हणतात, जसे जिजाऊंनी शिवबांवर केले तसे ते गर्भसंस्कार एक आमच्यावर पण झाले.
हां. हां.
जेव्हा मी गर्भात होतो तेव्हापासून हे धनगरी ओव्या आईवडील गात होते.
हां, हां.
त्यामुळं या ठिकाणी गायनात या वाद्यात किंवा या ठिकाणी या परमार्थाकडे किंवा देवाच्या कोणत्याही क्षेत्राकडे आमचं मन असं ओढलं जातं.
बरोबर आहे.
त्या ठिकाणी आजकाल नाही का मुलं जास्त तर मोबाईलच्या आहारी गेलीत किंवा अजून खूप अशी विचित्र किंवा वेगळी क्षेत्र आहेत जिकडं मुलं आज केंद्रित होत आहे आणि हळूहळू आपली संस्कृती संपत चालली आहे.
हां. हं.
पण आपण जर शास्त्राला धरून जर चाललो तर नक्कीच आपलं पुढं निभाव लागेल.
हं.
नाहीतर आज मी सांगण्याची गरज नाही, तुम्ही आज कितीतरी व्हिडिओ पाहताय, टीव्हीवर कितीतरी न्यूज पाहताय. आज या समाजामध्ये किती विचित्र गोष्टी होत आहेत. आज माणूस माणसाचा वैरी आहे, आज मुलगा स्वतःचा मुलगा आईचा वैरी आहे आणि आईसुद्धा सख्या मुलाला मारतीये. हे आजकालच्या या ठिकाणी या जगात चालू आहे. पण माझं असं म्हणणं आहे, आपण जर या परमार्थाकडे वळलो, जर आईवडिलांनी मुलांना नीट संस्कार दिले तर आजकाल ह्या ज्या विचित्र अशा गोष्टी होत आहे ह्या बंद होतील. तर पालकांसाठी एक छोटासा संदेश आहे, तो म्हणजे असा की आज मोठ्या प्रमाणात भेदभाव केला जातो.
हां. हां.
मुलगा मुलगी, मुलीचं लवकर कमी वयात 12वी झाली की लग्न करता आजकाल आणि मुलाला शिकवता.
हां, हां, हां.
किंवा आजच्या जमान्यात तुम्ही बघा, तुम्हीच म्हणले की आता माझ्यासारख्या मुली पाहायला मिळत नाहीत जास्त.
नाही, भेटत नाही.
तर त्याचं मूळ कारण हे आहे की मुलींना कुस्ती या क्षेत्रात तर टाकतच नाही, पण कोणत्याही क्षेत्रात जास्त मुलींना वाव दिली जात नाही.
हां.
तर आज माझे वडील नवनाथ लवटे यांनी जे एक बॅकबोन म्हणलं जातं, एक आधारस्तंभ असतो, जो पाया त्यांनी इतका माझा भक्कम रोवला की आज यशाची इमारत तुम्हाला दिसतीये.
हां. होय, होय, होय.
तर प्रत्येकानं, प्रत्येक वडिलांना मुलीला शिकवलं पाहिजे.
हं.
आज माझ्यावर माझ्या वडिलांनी हा जो विश्वास दाखवला, आज जवळपास घरापासून मी 250 ते 300 किलोमीटर अंतरावर राहते, हॉस्टेलला राहते, तर या तिथं राहून प्रॅक्टिस करते. तर एवढा त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला की माझ्या जीवनातला जो विठ्ठल आहे तो मी माझ्या वडिलांनाच म्हणेन, कारण आज जे काय आहे मी ते त्यांच्यामुळे आहे.
छान, छान. हां.
आणि मुलांनी देखील आज असे खूप आहेत की ज्यांच्या घरी खूप पैसा आहे पण त्यांची मुलं शिकत नाही आहे. तालमीत आज अशा मुली आहेत खूप साऱ्या, त्यांचे आईवडील त्यांच्यासाठी किती पण पैसे भरायला तयार आहेत, पण ते म्हणतात ना, ज्याच्याकडे दात असतात त्याच्याकडे चणे नाही, ज्याच्याकडे चणे त्याच्याकडे दात नाही.
हां. दात नाही अशी कंडिशन आहे.
तर जी मुलं आपल्या आईवडिलांचं कष्ट स्वतःच्या डोळ्यांनी पाहत असतील, ज्या मुलांना आईवडिलांच्या कष्टाची जाणीव असती, ती मुलं कधीच असा चुकारपणा करत करत नसतात.
नाही. बरोबर आहे.
फक्त आईवडिलांनी एक विश्वास तसं त्या मुलांवर दाखवला पाहिजे, तोच विश्वास माझ्या वडिलांनी माझ्यावर दाखवला.
दाखवला पाहिजे.
असं नाही की आमची परिस्थिती अदानी अंबानीसारखी आहे.
हां, हां, हां.
माझ्या वडिलांनी मेंढ्या राखल्यात, 20 वर्ष घर सोडून राहिले.
बर. बर.
आता आपण जो 15 दिवस दिंडीचा प्रवास करतो, आपल्याला किती त्रास होतो. सकाळी लवकर उठा, पालं रोज ठोका, रोज काढा.
बरोबर आहे की. की तसं त्यांनी केलेलं आहे.
तर मेंढ्यावर घोड्यावर संसार असतो, घोड्यावर ते पूर्ण संसार टाकायचा, रोज काढायचा, रोज ठेवायचा.
हां.
पावसा पाण्याचा स्वयंपाक करावा लागतो, पावसा पाण्यात दिवस काढावा लागतात. आपल्यापेक्षा त्या जनावरांना जास्त जीव लावावा लागतो. असे एक नाही दोन नाही, तब्बल 20 ते 25 वर्ष माझ्या वडिलांनी मेंढ्या राखल्या. त्यांच्या शरीराची पूर्ण झीज झाली, तेव्हा आज आम्ही दोघं तुम्हाला या ठिकाणी या स्तरावर दिसतोय.
दिसतं, बरोबर आहे.
आज हा इयत्ता 10वीत आहे, पण याची तब्येत जर बघितली तर माणसं जास्त म्हणतात की ह्या 12वी 13वीला असेल.
हम्म. हम्म.
पण एक सांभाळण्याची, मुलं वाढवण्याची एक वृत्ती असते,
तुम्हाला जे लागतंय ते सगळं पुरवलं, तशी परिस्थिती नसताना सुद्धा.
पुरवलं, परिस्थिती नसतानाही.
हम्म.
या ठिकाणी आज हेच सांगणं आहे माझं की जसं माझ्या वडिलांनी मला सांभाळलं तसं प्रत्येकाने आपल्या मुलीला एक वाव द्यावी.
तसं सगळ्यांनी सांभाळलं. बरोबर आहे.
या ठिकाणी आज मी तुम्हाला ज्या ठिकाणी दिसते, ज्या स्तरावर दिसते, हे फक्त माझ्या वडिलांमुळं बरं.
हम्म. बर.
तर तुमच्या मुली आज पुढं जाऊन अशा होतील, पण त्यासाठी अगोदर तुम्ही माझ्या वडिलांसारखं होणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्यामुळे मी भगवंतालाही एक धन्यवाद देते की माझे वडील नवनाथ लवटे यांच्यासारखे मला वडील दिले. प्रत्येक मुलीला असेच वडील भेटू. रामकृष्ण हरी.
तर अहिल्या, पुढच्या तुझ्या कार्यास आपलं चॅनेल आपली माती आपली माणसं यातर्फे तुला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, मी तुमचे आभारी आहे. तुम्ही एक काय म्हणतात त्याला, लाईव्ह आमचं मुलाखत घेऊन किंवा इंटरनेटच्या सहाय्यातून एका सादरीकरण करताय, एकदम छान आहे.
मुलाखत सादरीकरण केलं आपण. बरं, आपलं व्हिडिओ कसं वाटतंय तुला? हां.
जी परिस्थिती आहे ती तुम्ही सगळे दाखवता. जे दिंडीत येऊ शकले नाहीत त्यांनाही देखील अगदी असं वाटतं की ते पण दिंडीत आहेत की काय तुमचे व्हिडिओ बघून.
हां.
त्यामुळे तुमचे आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.